म्हणून आता काटक्या मुटक्या गोळा करायच्या आणि मस्तपैकी इथं बटाटे हुळा करायचा मोठा आणि खायचा. <laughs> कर काय काटक्या जमा. तर मित्रांनो हे बघा इकडे तळ आणि परिसर बघा ना राव कसला आहे तिकडला. मालकीन गेली काटक्या, कारण बटाट्याचा हुळा करायला मस्त मजा येते असल्या ठिकाणी. तर मित्रांनो घेतल्यात काटक्या जमा करून. का इथंच करायचं का? इथंच करायचं का? सरपण बी इथंच आणायचे की मी आणतो. तर मित्रांनो आता इथं मस्तपैकी हुळा करू. सीताफळ आता एवढेच बास केले, कारण घरी बी काल मुलांना आणलेत लई म्हणते, आम्ही उगा आले असेल तर काहीतरी आणावं म्हणून आणलंय. तर मित्रांनो जरा फिरलो डोंगर, ते जरा आराम केला. आता करायचा आपल्या बटाट्याचा हुळा. ऊन खाली झुलते. मित्रांनो डोंगराला जरा काही बी खायची मजा जास्तच आहे. मित्रांनो रानात खायला जरा भारीच लागतं काही बी, त्या वातावरणामुळं कशामुळं. तर मित्रांनो आता पिटवलं, आता ह्याच्यात टाकू बटाटे. हम्म अजून काही हा.
इकडून डोंगर. कसं वाटतंय वातावरण खरं सांगा. आणि तुम्हाला जर आपले video असेच रोज पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता बटाटे भाजतो, थोडं आराम करतो. हम्म चला सावलीला खालून चल. तर मित्रांनो आता थोडं बटाटे शिजस्तोर भाजस्तोर बसलो तिथं सावलीला. आता बघतो बटाटे शिजलेत का ती, म्हणजे भाजलेत का ते, शिजलेत ते आणि ते माझ्या. आ हे बघा बटाटे शिजले बघा, भाजले बघा चांगले. हा हे कशात टाकून आणू, शर्ट काळा होईल की मग. तर हे बघा मित्रांनो, घेतले मस्त पावसाच्या पाण्यावर. आता मस्त सावलीला बसून खाऊ तिथं. हा तर मित्रांनो या बटाटे खायला आ खा ग. मित्रांनो आपण सोलून खात नाही याला, असंच थोडी फक्त राख काढायची. तर जास्त करपलंय, सोलावं लागते. तर मित्रांनो आता हे बटाटे उरले तर इतके पोराला नेतो गावात. तर मित्रांनो खाऊन पिऊन इतके आता पोराला चालवले गावात. आणि मित्रांनो माझे video कुठल्या कुठल्या गावापर्यंत पोहोचतेत, उद्या डोंगराला येऊन काय बनवू, चिकन मटन असं काही सांगा. आपण मस्त ह्या डोंगराला लोकेशनला येऊन बनवू, फक्त तुम्ही पसंत कळवा. आणि मी काल म्हणलो होतो आपले video कुठपर्यंत पोहोचतात, तर एका भाऊंनी कमेंट केली, आडगाव चौथा, तालुका येवला, जिल्हा नाशिक. या भाऊंनी सांगितली कमेंटमध्ये की आपले video त्या गावापर्यंत पोहोचतात, तर खूप खूप धन्यवाद भाऊ. आणि दुसरे एक प्रेक्षक मचिंदर राठोड त्यांनी एक कमेंट केली. आणि तुम्ही पण video कुठल्या गावातून पाहता तुम्ही पण कमेंट करून सांगा. भेटू उद्या, तोपर्यंत नमस्कार. <laughs> तर मित्रांनो, आलतो डोंगराला, मस्त केला हुळा. आल्या सर सर काही मोरपीस सुद्धा सापडले. आ, हे बघा मोरपीस बी सापडले. चला जाऊ आता गावात. माऊली माऊली माऊली. आल्या सर सर सरपण बी काढलं बघा. अगो बाई, मोरचिन्ह एवढ्या सरपणानं मला दुसरी बायको तरी कोण देईन पुन्हा. एवढं मोठं गतुडं बांधलंय आणि घेणार आहे सुनू. अगं हिंदी हेडो नको ना माये.
ते इळं तिथंच आहेत का? इळं तिथंच आहेत इळं.
मित्रांनो, आपण जर लोकांच्या लेकराला चांगलं सांभाळलं तर आपल्या लेकराला लोक चांगलं सांभाळीत असते. म्हणून मी माझ्या बायकोला चांगलं सांभाळतोय. बरोबर आहे का नाही? भेटू उद्या.